नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो इव्हेंटला. आज आपला 8वा दिवस आहे इव्हेंटचा. आपण नाशिकला आता तुम्ही बघू शकता, सगळं सामान घेऊन आम्ही चाललोय. आता जाऊ खाली, नाश्ता गिश्ता करू.
चल मग.
बघू काय बोलतोय.
मॅच नंबर सांग.
मॅच नंबर आहे काय, किती आहे रे?
14.
14. मॅच नंबर 14 आहे. लय लेट अपडेट देतो तुम्हाला.
ए अरे हा बॉटल घे, साईची बॉटल घे रे.
काय घे.
जाऊ आपण नाश्ता करायला आता. सो आता आपण आलो खाली, नाश्ता करायला जाऊ आपण. आल्या आल्या समोर स्कॉर्पिओ दिसली आहे, ह्याच्यातनं जायचं आपल्याला. रिक्षा येणार यायला, मामांची रिक्षा आपली.
स्कॉर्पिओ पण नाही आपलीच आहे.
हा आपलीच येते, फक्त पार्किंगला ठेवली आहे.
जायचं का?
नंतर टायर पंक्चर झाल्यावर त्याचा, त्यामुळे ठेवली आहे.
नाही नाही, पंक्चर नाही.
ते इथंच करायचं ना साहेबामध्ये.
साहेबा साहेबा साहेबामध्ये
आता आम्ही जाणार नाश्ता करायला. आता आम्ही जाणार.
तर आपल्यासोबत आहे कॅमेरामॅन अनिकेत शिडगे, सोबत स्कोरर आहे साई, आणि हा दुसरा कॅमेरामॅन हेमंत साळे.
झाकण तिकडे.
आपण जाऊ आता तिकडे नाश्ता करा, कुठेच आहे.
टाइम लागला, थांबतो का?
तर आता आम्ही साहेबामध्ये पोहोचतोय नाश्ता करण्यासाठी. नाश्ता करू इकडे. इथे आपला नाश्ता करायला जायचं आहे. हे नाशिकचं हॉटेल आहे. हा आपला फिक्स टेबल, आपण इथेच बसतो नेहमी. बघू आता काहीतरी मागवतो. तर चाय आली आपली.
कुठे घेऊ का कुठे?
तिकडे गेला बिस्किट घ्यायला.
कुठे घेतो? घे घे, ते घ्यायचं ते घे.
हे आपलंच हॉटेल आहे
पेमेंट सगळा मी करणार आहे. पेमेंट सगळा मी करणार आहे भाई. काल 1 करोड 30 लाख जिंकलेलो आहे
ड्रीम इलेव्हनमध्ये.
ड्रीम इलेव्हन मध्ये.
120 करोडचा माल आहे भाई. आलाय बिस्किट घेऊन.
कुत्रा पण आला आपला भाई.
काय करायचं टाइमपास अजून. तर नाश्ता करून आपला झाला नाही, नाश्ता पण पार्सल घेतलाय. तर आता आपण चालू आहे ग्राउंडवरती. आपली रिक्षा आली आहे, मामा पण आलेत रिक्षा घेऊन.
थंडी वाजते मग मामाला लय.
जाऊ आपण आतमध्ये.
5:30ला उठलो होतो.
पुढं सर, पुढं सर. हा, ओके.
चला ओढू काय? थांबा थांबा
मजबूत गर्दी आली.
नाही जमणार पोरी आहे.
गोटा थांबा.
गारटलं काय?
हेमंत आज गारटलंय.
चला चला.
हात काढ ना.
हे हात काढ ना.
जाऊ आपण आता काम
अरे हात काढ ना.
हात काढ ना बाहेर.
अरे हात काढ ना बाहेर.
असं बोलताय मला, असं बोला ना.
अरे ड्रायव्हर आहे का हजाम आहे तू?
अरे
हा तू गाडी
काय बोलायचं काय म्हणून तुला आता?
अरे सांगा तरी, मला वाटलं इथं आता म्हणून दिसत नाही.
सांगायचं काम नाही.
अरे यार, रिक्षा शिकायची आहे.
अरे तुला रिक्षा शिकायची ना.
अरे कळलं पाहिजे ना, टर्न मारते
नाही, आणि याला रिक्षा शिकायची आहे.
कसं व्हायचं?
हा वळा वळा गेला सोडून द्यायला बस.
8 दिवस झाले मामाने सांगतोय रिक्षा शिकवा करून. ग्राउंड मध्ये गेला शिकायला, रिक्षा घेऊन चालला भलतीकडेच, सरळ जायचं सोडून चालल्या दुसरीकडे.
भांडगुळा तयारीमध्ये आले बघ.
गार हटल्या दात.
चल थंड पाण्यानं आंघोळ कर ना. उद्यापासून
नको नको नको.
मी करून आलोय आता.
उद्यापासून.
आता जाता एक पालखी दिसते तिकडे.
15
ईस्ट स्टँड पशी.
आपण ग्राउंड वरती पोहोचलोय,
बस स्टॉप जायचं
हा
गेटलाच पोहोचलोय ग्राउंडच्या. हे बघा
10 मिनिटाचा तिघ.
बर,
ते पुढेच ग्राउंड आहे. तरी आपण जी नदी बघायला आलतो ना तिथंच आलेलो बघायला. आणि आमचा पत्ता झालेला दलदल भेटली बघायला तिथं.
झालं का कांदे लावून?
आज
फायनल फायनल किती लावले का?
फायनल म्हणजे एक तुकडं होईल. आता मोजायचंय ना, आज मोजून घ्यावं लागेल.
ए यार तुषार दादा
तुषार आलाय बघ सकाळ सकाळी.
तुषार युवक माल कर रहा है.
एकटाच आलाय.
आज पहिल्यांदा तो लवकर दिसून काम करतोय बीचवर.
बॉल वगैरे काय आणलं की
एकटा झालाय.
तुषार सोबत तुषारचा मित्र पण आहे तिकडे.
कोण?
हा काय
हा.
तुषारचे मित्र आहेत.
हेमंतचा पण मित्र आहे. हेमंत
हा हेमंतचा मित्र चाललाय तिकडे.
तुला नाही रे आला.
हो ग्राउंड वरती पोहोचले आपण. बघू शकता ग्राउंड
किती मारतो राव?
आलाय, पहिल्यांदा लवकर आलाय आज.
रोप किती झाले?
आपला सेटअप तिथं वरती लागतो, आपण जाऊ वरती, सेटअप लावू.
महाग
पहिला सेटअप लावतो, मग नाश्ता करू आपण.
नंतर जिरून जिरून आलो.
जाऊ आपण गेट खोलू. पहिला गेट खोलला. हे आपल्या सोबत सगळे जाऊ वरती.
हे झाकण चुकले, ये ना लवकर.
दुसरे खोलू. किती आहे रे? 11 नंबर.
आणते इकडे.
आज भेटेल चावी?
दया दरवाजा तोड दे. चलो जल्दी.
दया दरवाजा तुटी नाही राज.
वा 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 वा, किती सुंदर.
अति सुंदर आहे आता. आपल्या रूमची चावी आहे, तिथं आपण सगळा सेटअप ठेवलाय.
अरे साईला घ्या.
तो बघा, तो सकाळी सकाळी
ए साईला घे.
साई
साईला गेली बघा.
तो दरवाजा खुलला, इथं आपलं सगळं ठेवलंय सामान. आता एक एक करून घेऊन जाऊ आपण. डायरेक्ट तिथे भेटतो, पहिले सामान ठेवतो आणि मग भेटतो तुम्हाला तिथे.
हा बघा, हा आमच्या आधी सकाळी सकाळी उठला, 5:30 वाजता आलाय.
काय घेऊन आले ते?
हे बघा
पेटे का?
बघा, आता सगळे आता आपण सेटअप लावायला घेऊया.
अर्ध्या काम करून जातो सगळे.
हा आमचा साई, हा आमचा झाकण झुकल्या.
लय फॅन आले साईचे.
किती मेहनत करावं लागते.
हा
सेटअप लावणं चालू आहे.
पूर्ण सेटअप लावणं चालू आहे.
ते
ए घे ना सेटअप लावायला.
हा मशीन काढ, मी काढतो ते.
हा मग कुठं चाव
हो,
पकड साई, इकडं इकडे ना साई, पकड ना बघ.
किती मेहनत करावं लागते मित्रांनो. बघा,
लय मेहनत लागते.
अरे हो,
अंगात जीव ना तरी काढतोय. ही आमची 1.5 करोडची मशीन आहे.
त्याला यांगा घर
कालेला स्वर्ग दाखवला होता, पण काय माहिती याने स्वर्ग बघितला की नाही.
स्वर्ग बघायचं
चुकीचं झालं रे, हलती लाशाने.
साई आमच्यासोबत राहून लय बिघडला आज.
इकडे साई साई. हा खेच खेच ना
तुम्ही बघू शकता इथला नजारा.
जरा.
या नजाऱ्यात आम्हाला आज पूर्ण दिवस काढायचा आहे.
सर
इकडं आमचं मेन माणूस आहे, ते काहीतरी काम त्यांचं काय चालू आहे, काहीतरी काम.
मॅनेजर बसले, पकडणी बुट धुतायचे.
काय करताय?
तांबा गोळा करा.
तांबा गोळा करताय. आता तांब्याचं काय करायचं?
हा मग म्हणजे संध्याकाळची सोय करायला ना गो.
कसलं कसलं
तांब्याचं काय करायचं मग? विकायचं?
विकायचं आहे.
किती भेटतील मग?
5-50 भेटते,
5-50 भेटतील, एक 90 जात है ना.
त्यांचं काम होऊन जाईल. Yes yes.
हा इंग्लिश पितो आणि हा देशी पितो. कुठे गेला हे देशी?
हा
हा बघा, देशीवाला कसं ऐकलं.
मॅकडॉलवाला येतो, मॅकडॉलवाला.
मॅकडॉल आहे भाऊ. Icon icon iconic.
आणि इकडे बघा, इकडं
अशी वाईट सवय लावून घेऊ नका कोणीच.
कोणतं हिला
टूब बघ,
तू बघ नाही रे, हेल हेल.
नाही रे, L L
हेल हेल, हा हेल हेल,
<laughs>
एनर्जी ड्रिंक.
हा एनर्जी ड्रिंक फक्त पितो. त्याच्यामध्ये पण तो असं करतो, असं आहे.
कसं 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 ए, ए, ए.
बघा बघा.
हे दोघं काय करतात अजून कोणालाच माहिती नाही. नुसते सोलतायत मगापासून, नुसते सोलतायत.
काव काव.
तडप नाश्ता करायचा, नाश्ता कोण देते?
तो तो
खुशी देख रहे हो बंदे की, सुबह सुबह मिल रहा है ऐसा.
भारी भारी.
तर आता आपलं सगळं झालंय रेडी होऊन, बघू शकता तुम्ही.
दुसऱ्याच मग त्यांनी
हे आपल्या स्पोर्टवर्डचं ॲप आहे
त्याला
आपला विमिक्स
आता नॉर्मल होता चालू.
सिमेंटचा बॅनर आहे. आपली ही स्क्रीन जी आहे ती लाईव्हला जाते. आणि अजून कॅमेराचा आउट घ्यायचा बाकी आहे, कॅमेराचा आउट अजून दिला नाही. नाश्ता करत बसला बाई, मला सोडून नाश्ता करतात दोघं पण.
संपलं.
ठीक आहे, पण याचा तर नाश्ता करून पण झाला बाई, आळस बिळस देतो या.
अरे भाई, तुझं आज येतो वजीर.
मी काय पाप केलं रे नाश्ता माझा. आणि हा नुसता वायर सोलतोय बाई, अजून वायर सोलतोय हा. एवढी वायर सोलतोय.
तुम्ही करसाल ना ते सेमी फायनल चालू करून.
कसं निवडून निवडून खातोय बघा.
तर आपला इव्हेंट झाला आता सगळा. आपण आलोय त्या लॉजमध्ये, बघू शकता लॉज पाठी पण आहे. चाय घेऊन आलो खालनं. यार आजच्या इव्हेंटमध्ये तर एवढंच होतं. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढं सगळं भेटेल बघायला. सोबत
मी राहिलो की
मेन माणूस आलाय आमचा साई.
काय अर्धा तासात पोरे येतील, अर्धा तासात. हे बघा,
चाय.
चहा पिओगे?
चाय
चाय पिला ना सर?
गरम चाय, गरम चाय.
चाय पिला दो गरम गरम
लय मजा आली हो भैया.
ना.
चला.
सो तुम्हाला आता मी भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये.
लवडा हे किल्ला बघितलं रे पहिल्यांदाच बघितला.
हा vlog जर तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या.
चांगले दोन पण डोळ्याला लागतात.
बाय बाय, भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगला.